बस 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 बस. अगं हे पोरीनो,
काय ग मावशी?
अगं आता आलो, जवळच आलोय. अगं आता हा यमुनेचा घाट, बाप रे, वरती आहे का?
अगं मावशी, किती वेळ लागेल अजून?
दिसतोय दिसतोय. अगं हा यमुनेचा घाट चढायचा आहे, मग आपण शांत जायचा.
अगं हे मावशी, तू सांगतेस हा यमुनेचा घाट चढायचा आहे आणि माझे ना पाय गळत आले का?
हा हो, कशानं?
अगं चालून चालून.
चालून चालून काय?
हो.
मग एक काम करा, सुंदरसं गाणं बोला आणि त्या गाण्याच्या बोलावरती आपण निघून जाऊ.
हा हो ग. हे मावशी, तू बोल ना तुझ्या एक जुन्या काळातलं गाणं.
हा, अगं माझ्या जुन्या काळातलं गाणं बोलले ना तर तुम्ही नाचाल का?
हो.
नाचाल?
हो.
माझं गाणं हा
हे मावशी, मला येतं तुझ्या जुन्या काळातलं गाणं, पण माझी एक अट आहे.
येतोय तुला? काय
सांगू?
सांग सांग.
मी जेव्हा गाणं बोलेन तेव्हा माझी साथ द्यावी लागेल तुला.
हा, अगं सात काय आठ दहा then, किती पाचशे then, पण बोल.
बोलू?
हा बोल.
बोलू?
हा हा.
ठीक आहे. मोराच्या पिसान देऊल जाडीला देऊल जाडीला, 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 कणा काढला हळदीचा कणा काढीला पिजरीचा हळदीचा. अगं मावशी थांब, अगं देऊल जाडीला देऊल जाडीला. अगे अरे थांबा, थांबा.
अरे मेली ना, माझं गलपाटलं.
काय ग
अगं मेली ना गलपाट. अगं
अगं हिला काय झालं?
झालं.
मावशी दमली?
अगं म्हणजे हिला कधी कळायचं, ही कधी लेटच असते. अगे अगं तुझं कुठलं कान नाही तर वसाडी अशी वाचकन जवळ येऊ नको.
काय मावशी? मावशी, अगं उशीर खूप होतोय.
माझा हा? होय हो, सूर्य आला आला आलाय.
हा सूर्य पण डोक्यावरती आला. हो. बरं, आता आम्ही गाणं बोलतो.
हा हा बोला बोला बोला, तुम्ही बोला.
नुपुरबाई डोले चंचलन बोले, नुपुरबाई डोले चंचलन बोले, गळ्यातुनी मनातले ध्वनी उरी हळुवार बाजारी जाण्या संकेत दिले, नुपुरबाई डोले चंचलन बोले, गळ्यातुनी मनातले ध्वनी उरी हळुवार बाजारी जाण्या संकेत दिले, नुपुरबाई डोले चंचलन बोले. माझ्या या अंगाला बदामी रंगाला चंदना चोळीला बहरुनी, माझ्या या अंगाला बदामी रंगाला चंदनी चोळीला बहरुनी, कुसुम केसात काजळ डोळ्यात कपाळी मळवाट शृंगारुनी, सोहळा साज हा सोहळा ध्यास ग विक्रीला उधार पर्याले रे, नुपुर पायी डोले चंचलन बोले, नुपुर पायी डोले चंचलन बोले, गळ्यातुनी मनातले ध्वनी उरी हळुवार बाजारी जाण्या.
संकेत दिले नुपूर पायी डोले चंचलन बोले. याने अंबरी उभारवी शेजारी किरणही सोनेरी पुनवी मला. अंबरी उभारवी शेजारी किरणही सोनेरी पुनवी मला. हिरवळ वाटेला वळणही घाटाला मध्येचा कोकिळा गाई गळा. प्रेमाची हाक ही मायेची निसर्ग राजाची हर्षमन झाले नुपूर पायी डोले चंचनन बोले नुपूर पायी डोले चंचनन बोले. गळ्यातुनी मनातले ध्वनी पुरी हळुवार बाजारी जाण्या संकेत दिले नुपूर पायी डोले चंचनन बोले.
मंजू मंजू, चला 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 चला. अरे बाजार जवळ आलाय, मी आरोळी देते माळाची. घ्या का म्हटलं, दही घ्या दही, दूध घ्या दूध.
अगं मावशी, अजून किती चालायचं?
अगं आला जवळ बाजार आता.
बरं बाई.
हे बघा,
अरे ह्याच त्या गवळणी.
ऐका सांगते काय ते, मध्ये मध्ये कोणी येईल सांगत जा मला,
हो हो हो, ह्याच ह्याच गवळणी.
हो हो.
कळलं? चला जाऊया पुढे वा.
हा, अरे ह्याच त्या गवळणी.
हे मावशी, इकडूनच जायचं ना?
हो इकडून इकडून चला चला चला
अरे अगो, अरे हा नंगट्या आहे ना?
चला चला. अगं हे
हो मावशी.
काय ग मावशी?
कोणी ना कोणी येईल,
हा तू जा, तू जा जा जा.
चला.
हा
काय रे?
किती फिरवणार आहे?
आले येतो आपले.
किती उशीर मावशी अजून? हो का, आला आला. दही घ्या दही, दूध घ्या दूध.
अरे जा मावशी बघ.
चला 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 चल, बाजार जवळ आला, चला.
ताक घ्या ताक.
अगे हा कोकण वसाडामध्ये आला. कोण का मावशी? ए ए हैवान, कोण रे? हा
तिकडनं जायचं नाही, पूर्ण रस्ता प्रतिबंध केला आम्ही.
कुणी? तू कोण? कोण तू?
मी कोण?
होय, नाही ओळखला?
तुम्हाला नाही ओळखलं?
नाही नाही.
नाही ओळखलं? अरे मला नाही ओळखत?
हा अरे
नाही ओळखत? नाही ओळखत. सांग कोण आहेस तू? ए, तू मला नाही ओळखत?
नाही ओळखला. मेला सगळं विसरला काय? हा बोल. हा
सांग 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 तू सांग.
कृष्णदेवाची सवंगडी मग इथे सोंगा काढायला आला,
हो मावशी.
रस्ता प्रतिबंध करायला आलो.
माझा रस्ता प्रतिबंध करायला आला. हा
मावशी हा रस्ता प्रतिबंध आहे तुझा.
आठ पाटंतर करून आलाय वाटता.
हो मावशी.
हा प्रतिबंध रस्ता आहे, आम्ही दुसऱ्या मार्गाने निघून जाऊ.
हो मावशी.
हा
मावशी बारा मार्गाचा एक मार्ग करून आम्ही या रस्त्यावरती उभा आहोत.
म्हणजे याने अख्ख्याने एकट्याने फुल पाटांतर केलंय.
हो मावशी.
वा वा छान.
मावशी यांना बसवणार आहेस की आम्ही बसू?
हा बरं. अगे पोरीनो, तुम्ही थकलाच आहे ना, दमल्यात ना, मग बसा.
काय ग मावशी? हा मावशीला तू बसव.
हा बाबा हे अगं बसा, हे बसाडी ना बसा, बसतायत बसतायत.
हो
हा हा अरे मेला ना, मला अखंड सांधा आहे, मला मध्ये स्टॉपच नाही.
वाकडा करू का?
तुझाच वाकडा झाला, माझा काय वाकडा करत? हा कर,
कर मावशीला वाकडा.
हे करेल ना.
हो करेल करेल तो घालता.
काय घालतोय काय?
हा आ, बसला मावशीला.
ऐक, हे मेल्याने बसवलं ना का?
अरे हो
हा
आपण कृष्णदेवाला ही बातमी सांगूया.
हो लगेच जाऊन सांगूया कृष्णदेवाला बातमी. हो जाऊया चला.
जावा. ए टकल्या जातोय का? अगे चला ग, चला चला.
चल मावशी.
गेले.
अगं मावशी कोण आलेले?
अगे मला बोलले ना, मध्ये मध्ये कोणी ना कोणी येतील, दही दूध मागतील, मला पहिला सांगा, नाही तर तुमचं लगेच द्याल.
काय?
दूध दूध म्हणजे माठातून आणलेलं वसाडीनो. हा अरे
अगं चल मावशी.
जाऊया, चला चला या.
हो.